एसटीच्या श्वेतपत्रिकेवरून राजकारण तापलंय. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी नुकतीच एसटी महामंडळाची श्वेतपत्रिका जाहीर केली. या श्वेतपत्रिकेत एसटीची आर्थिक स्थिती उघड केली गेली आहे. 45 वर्षापैकी तब्बल 37 वर्षे एसटी तोट्यात गेल्याचं स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. राज्यात एकूण 598 बसस्थानकं आणि 1360 हेक्टर मोक्याच्या जागा एसटीच्या स्वमालकीच्या आहेत. आता या जागांचा विकास बीओटी किंवा पीपीपी तत्वावर करण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला आहे. पण इथूनच राजकीय वादाला सुरुवात झाली. अनिल परबांचा घणाघात. माजी परिवहन मंत्री आणि शिवसेना ठाकरे गट नेते ॲडव्होकेट अनिल परब यांनी यावर जोरदार टीका केली आहे. ते म्हणतात, एसटीचं भलं होईल की नाही माहीत नाही, पण या पुनर्विकासातून प्रताप सरनाईकांचं मात्र चांगभलं होणार आहे नक्की. त्यांनी सरळ सरळ आरोप केला आहे. सरनाईक व्यवसायाने विकासक म्हणजे बिल्डर आहेत. एसटीच्या मोक्याच्या जागांवर त्यांचा डोळा लागला. ही श्वेतपत्रिका म्हणजे त्या जागांवर हक्क मिळवण्याची एक पार्श्वभूमी आहे. विकास की फायदेशीर व्यवहार? अनिल परब म्हणतात की बीओटी तत्वावर झालेल्या विकासात मागचा भाग एसटीला आणि समोरचा भाग खाजगी बिल्डरांना देण्यात येतो. त्यामुळे एसटीच्या उत्पन्नावर परिणाम होतो. त्यांनी असा सवाल उपस्थित केला आहे की या कथित विकासात एसटीचं काय भलं होणार आहे, की फक्त बिल्डर मित्रांचंच उखळ पांढरं होणार आहे? अधिवेशनात थेट पंचनामा. अनिल परबांनी स्पष्ट इशारा दिला आहे की या श्वेतपत्रिकेचा पंचनामा आम्ही थेट विधानसभेत करणार आहोत. एसटी महामंडळाचा आर्थिक डोलारा सावरण्यासाठी उपाययोजना गरजेच्या आहेत, यात वाद नाही. पण त्या उपाययोजनांना खरंच एसटीसाठी आहेत का, की कोणाच्या सोयीसाठी, याचं उत्तर लवकरच अधिवेशनात मिळणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी msrtc marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.